Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री शनेश्वर देवस्थान विकास कामी 2 कोटी रुपयांचा निधी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना ब वर्ग योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यातील 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान, सोळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ब वर्ग यात्रास्थळाच्या ठिकाणी करण्यात येणाऱ्या विकास कामांना 2 कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता देण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना ब वर्ग योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यातील 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान, सोळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ब वर्ग यात्रास्थळाच्या ठिकाणी करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांना सुमारे 2 कोटी रुपयांचा निधीची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान धार्मिक स्थळाच्या विकासासाठी अनेक मान्यवरांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे नियमितपणे पाठपुरावा केला होता. त्या पाठपुराव्यास यश आलं असून या विकास कामांसाठी 2 कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर केला असून पुढील प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. राज्य सरकारच्या ग्रामीण भागातील यात्रास्थळांच्या विकासासाठी क्षेत्रातील यात्रास्थळांच्या विकास कामांसाठी सहाय्यक निधी योजनेअंतर्गत या कामाला मंजुरी व निधीची प्रशासकीय मान्यता मिळाली असून भाविकांच्या सोयी सुविधेसाठी याद्वारे अनेक महत्त्वपूर्ण काम करण्यात येणार आहेत. सातारा जिल्ह्यातील एक प्रमुख धार्मिक स्थळ असलेलं हे देवस्थान येत्या काही दिवसांमध्ये विकसित होणार आहे. या कामासाठी व निधीसाठी मंजुरी दिल्याबद्दल मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचं देवस्थान ट्रस्ट व भाविकांनी आभार व्यक्त केले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.